नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshaprithviमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज सकाळी 13 मे रोजी हा जो मी व्हिडिओ बनवते आहे त्या दिवशी तुम्हाला शुभ सकाळ म्हणते आहे, शुभ वार्ता देण्यासाठी हा व्हिडिओ करते आहे. कदाचित मराठी मीडियामध्ये पहिल्यांदाच ह्या वार्तेचा आरंभ मी करत असेल आणि ही जी बातमी मी तुम्हाला देणार आहे तिचा आधार काय आहे ते सुद्धा विशद करणार आहे. मित्रांनो, तुम्ही ही शीर्षक तर वाचलेलं आहे व्हिडिओचं, भारतीय सैन्याचं किती म्हणून कौतुक कराल, अभिनंदन कराल, त्यांच्यावरती आज सुवर्णाचा अभिषेक करा, अभिषेक करा अक्षरशः, कारण पाकिस्तानची अण्वस्त्र भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केलेली आहेत. तुम्ही म्हणाल की ही उडत उडतची बातमी काहीतरी सोशल मीडियामध्ये येत आहे आणि म्हणून तुम्ही बोलता आहात. दोष पत्करायला तयार आहे मी, पण माझं जे बोलणं आहे ते केवळ सोशल मीडियावरचं नाहीये. सोशल मीडियामध्ये मी चेक केलं, त्याच्यामध्ये जे दिसून येत आहे तुम्हाला त्याच्यामध्ये मग कोणी कोणी बऱ्याच काही काही बातम्या दिलेल्या आहेत, पण मी त्याच्याकडे न लक्ष देता तुम्हाला आपले कर्नल RSN Singh हे माजी मिलिटरी इंटेलिजन्स ऑफिसर आणि माजी रॉ ऑफिसर यांनी कालच्या संपूर्ण दिवसामध्ये काही चॅनेल्सना मुलाखती दिल्या आणि त्याच्यामधून त्यांनी हे जे सत्य आहे, परखड सत्य बोलून दाखवलेलं आहे. आणि म्हणून अन्यथा दुसऱ्या कुठल्या सोर्सवरती मी अवलंबून नाही, पण कर्नल RSN Singh हे जे सांगतात त्याच्यावरती मात्र मी विश्वास ठेवते. त्यांनी सांगितलेली जी गोष्ट आहे ती आता तुम्हाला विशद करून सांगते. कर्नल RSN Singh हे डेफ टॉक्स आदी अचिंत यांचा जो चॅनेल आहे त्याच्यावरती आले, Jaipur Dialogues संजय दीक्षित जो चॅनेल चालवतात त्याच्यावर आले, आणखी एक तिसरा चॅनेल आहे, बहुतेक त्याचं नाव पब्लिक 24/7 किंवा असं काहीतरी आहे. या तिन्ही चॅनेलवरती काल मला कर्नल RSN Singh यांची मुलाखत दिसली. ह्याच जोडीने मेजर जनरल राजीव नारायणन यांनी देखील आदी अचिंतच्याच प्रोग्राममध्ये या गोष्टींचा उल्लेख केला आणि म्हणून ह्या तज्ज्ञांच्या माहितीच्या आधारावरती मी तुमच्यापर्यंत आज पोहोचण्याचा प्रयत्न करते. ही शुभवार्ता आहे आणि ती तशीच राहील. लक्षात ठेवा, अशा प्रकारच्या ज्या शुभवार्ता असतात त्याच्यासाठी अधिकृत दुजोरा इतक्या लवकर तुम्हाला मिळत नसतो आणि म्हणून तुम्ही जर का आपल्या संरक्षण मंत्रालयाची जी काल वार्ताहर परिषद झाली त्याच्यामध्ये जे प्रश्न विचारले गेले त्याला उत्तर जे दिलं गेलं ते मोघम दिलं गेलं आणि एक प्रकारे जबाबदारी झटकून टाकल्यासारखं उत्तर दिलं गेलेलं होतं. परंतु ती गोष्ट जी आहे ती मी बाजूला ठेवते. प्रत्येक वेळेला अधिकृत सोर्स जे असतात त्यांच्या काही मर्यादा असतात. अशा प्रकारच्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्या ह्या अधिकृत सूत्र देत नसतात, परंतु कर्नल RSN Singh यांच्यासारखी जबाबदार व्यक्ती जी आज कुठल्याही पदावरती नाहीये, परंतु ह्या प्रकारची माहिती स्वतःकडे राखून असते, ह्यांच्याकडे आपल्याला बोट दाखवावं लागतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे आज तुम्हाला सांगते आहे की ज्या वेळेला 9 तारखेची रात्र संपत होती आणि पाकिस्ताननी आपले हल्ले बंद केलेले नव्हते, त्यानंतर हाच दिवस होता की पाकिस्ताननी दिल्लीच्या रोखानी ते एक मिसाईल सोडलेलं होतं. आठवत असेल तुम्हाला, फतेह 1 जे हरियाणाच्या सिरसामध्ये अडवलं गेलं, अन्यथा ते मिसाईल येऊन दिल्लीवर आपटलं असतं. आणि हे टेस्ट मिसाईल होतं. याच्या पुढची स्टेप जी होती ती त्या तशाच प्रकारचं मिसाईल दिल्लीपर्यंत आलं असतं, त्यांनी जर का सुरक्षेचा छेद घेऊ शकतं असं जर का सिद्ध झालं असतं तर त्या मिसाईल सोबत आणखी काय आलं असतं ह्याच्याबद्दल खात्री नव्हती. यानंतर भारताने एक महत्वाचा निर्णय घेतला आणि त्याच रात्री पहाटे 1:30 वाजल्यापासून ते पुढच्या साधारण 3:30 ते 4 वाजेपर्यंत ह्या 2 ते 2.5 तासामध्ये भारताने पाकिस्तानचे 11 एअरबेसेस उद्ध्वस्त केले. 11 एअरबेसेस ते अशा पद्धतीने उद्ध्वस्त केले की किमान काही तास तिथून कुठलंही विमान उडू शकणार नाही याची व्यवस्था केली गेली. याचाच अर्थ असा की पाकिस्तानच्या एअरस्पेसवरती भारतीय सैन्याचं संपूर्ण वर्चस्व निर्माण झालं. ह्या 1.5 ते 2 तासाच्या दरम्यान भारतीय सैन्यांनी पुढची पावलं टाकली आणि त्याच्यामध्ये नंबर 1 इस्लामाबाद त्यांची राजधानी, इथे असलेला नूर खान जो हवाई अड्डा आहे असं म्हणतात, तो केवळ एअरबेस नाहीये, तिथे प्रशिक्षण दिलं जातं अनेक वैमानिकांना, तिथून मालाची ने आण करणारा कार्गोचा पण एक सेगमेंट आहे. तसंच हे जे एअरबेस आहे तो हेडक्वार्टर्स ज्याला म्हणतो आपण, जनरल हेडक्वार्टर्स पाकिस्तानी सैन्याच्या, त्याच्या अगदी बाजूला आहे आणि त्याच्याच बाजूला जनरल आसिम मुनीर यांचं अधिकृत निवासस्थान सुद्धा आहे. तेव्हा असं हे जे महत्वाचं ठिकाण आहे त्या ठिकाणावरती आपण प्रचंड मोठा हल्ला केला. तिथे नेमकी काय विमानं तिथे उभी होती आणि त्याच्यामध्ये काय माल चढवला जाणार होता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण नूरखान एअरपोर्ट वरती जेव्हा हल्ला झाला त्याच्यानंतर जमीन हादरली पाकिस्तानची, ही वस्तुस्थिती आहे. हे होत असताना सरगोधा हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यांचा सर्वात प्रमुख बेस आहे आणि इथेच तिराना टेकडीच्या खाली भूमिगत त्यांनी अण्वस्त्र ठेवलेली आहेत असा एक प्रवाद होता. मला वाटतं मी माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये पण सांगितलं, परंतु आता कर्नल RSN Singh यांनी हे कन्फर्म करून सांगितलेलं आहे की ह्या टेकडीमध्ये जे स्फोट झाले त्याच्यामुळे तिथली अण्वस्त्र ही नष्ट झालेली आहे. एक लक्षात घ्या, हे अणुस्फोट झालेले नाहीये, हे अणुस्फोट झालेले नाहीयेत. आपलं जे ब्रह्मास्त्र आहे, ब्राह्मोस, हे क्षेपणास्त्र हे किती भेदक आहे ह्याचा प्रत्यंतर आता संपूर्ण जगाला आलेलं असेल की जे भूकंप तिथे झाले त्या भूकंपाचं केंद्रच मुळी 10 किलोमीटर आतमध्ये होतं असं सांगितलं जातं. याचाच अर्थ त्या क्षेपणास्त्रांनी तिकडे काय उद्योग करून ठेवला याचा तुम्ही नेमका विचार करू शकता. तिथे असलेली अण्वस्त्र आज उद्ध्वस्त झालेली आहेत. इतकंच नाही तर बाहेर येण्याचा जो टनेल होता तो टनेल सुद्धा आपण कोसळवून टाकल्यामुळे आतमध्ये जे कोणी अडकले झालेली आहे त्यांची खलास. त्याच्याही पेक्षा मोठा जो हल्ला आहे तो जाकोबाबाद जवळचा आहे, ज्याला मला वाटतं त्यांचे जे जाकोबाबाद हे आपल्या सीमेपासून 200 किलोमीटर आत आहे. इतकं मोठं अंतर भारतीय सैन्य गेलं आणि छगाईचा जो सगळा प्रदेश जिथे पाकिस्ताननी अणुस्फोट सुद्धा केलेले होते त्या परिसरामध्ये सुद्धा अण्वस्त्र दडवून ठेवलेली होती, तिथे सुद्धा हल्ला झाला आणि तीही अण्वस्त्र उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. पुन्हा एकदा सांगते, हे अणुस्फोट नव्हते पण ते भूमिगत स्फोट झाले, क्षेपणास्त्रांमुळे झाले. आणि त्यानंतर पाकिस्तानमध्ये माझ्या अंदाजाने कमीत कमी 4 ते 5 वेळेला भूकंप आला. त्याची तीव्रता जी आहे ती 3 पासून 4.5 पर्यंत सांगितली जाते. काही जणांनी 5.7 रिश्टर स्केल सुद्धा सांगितलं, परंतु त्याच्यावरती काही प्रवाद आहेत म्हणून मी तो आकडा घेत नाही. अशा प्रकारचे भूकंप या भागामध्ये वारंवार घडतात की नाही माहिती नाही, परंतु एका दिवसात आलेले हे सगळे भूकंप आहेत. छगाईचं वैशिष्ट्य असं की तिथे काही उलट सुलट प्रकार घडू नये म्हणून अमेरिकन सर्व्हायलन्स सिस्टीम पण आहे.
म्हणजे केवळ ते जे सगळं भूमिगत जे टनेलिंग केलं गेलेलं आहे <clears throat> ते सगळं तंत्रज्ञान चीनचं होतं. चीननी ती सगळी अण्वस्त्र सुरक्षित ठेवण्याचा संपूर्ण जी एक यंत्रणा तयार केलेली होती ती चीनची होती, पण वरती सर्व्हायलन्स होता तो अमेरिकेचा. अमेरिकेचा सर्व्हायलन्स सुद्धा भारतीय सेनेने त्याचा पण छेद घेतलेला आहे. ही जी फॅक्ट आहे ती मेजर जनरल राजीव नारायणन यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये विशद केलेली आहे. तेव्हा हा सगळा प्रकार काय घडलेला आहे त्याचा विचार करा. आणि ही सगळी घटना जी आहे ती 9ची रात्र, मध्यरात्र उलटल्यानंतर 10च्या पहाटेला हे सगळं झालं आणि मग त्याच्यानंतर पाकिस्ताननी गुडघे टेकले आणि तुमच्याकडे क्षमा याचना करत त्याला काय ना तुमच्या शस्त्रसंधीची मागणी केली. परंतु शस्त्रसंधीची मागणी ऍक्सेप्ट न करता भारताने केवळ आम्ही लष्करी कारवाई थांबवतो आहोत आणि गोळीबार थांबवतो आहोत इथपर्यंतच आश्वासन पाकिस्तानला दिलं. 2 तासातच पाकिस्ताननी ते आश्वासन मोडून सुद्धा दाखवलं. त्यांच्यावरती चीनचं दडपण होतं, कारण चीन म्हणाला तू अमेरिकेचं का ऐकतो, तुम्ही माझं ऐकलं पाहिजे. एनिवे, जे काय आहे ते ह्या प्रकारामध्ये शुभवार्ता ही आहे तुमच्या माझ्यासाठी, भारतीय नागरिक म्हणून आज दिवाळी साजरी केली पाहिजे खरी आपण, कारण तुमच्या आणि माझ्या मनावरती जे एक प्रचंड मोठं सतत दडपण असायचं, जरा काही कुट्ट वाजलं की पाकिस्तानच्या टीव्ही चॅनेलवाले सुद्धा धमक्या द्यायचे, हा हे केलं तुम्ही, आहेत आमच्याकडे अण्वस्त्र आहेत, ती काय शोभेसाठी बनवलेली नाहीये, ती वापरासाठी बनवलेली आहे, म्हणून आपल्याला धमक्या दिल्या जात होत्या. या धमक्या आता संपुष्टात आलेल्या आहेत, नागडा झालेला आहे पाकिस्तान. मी परवा जसं म्हटलं तसं त्याची कवच कुंडल सगळी गळून पडलेली आहेत, गळून पडलेली आहेत. आणि ह्याच्या पुढे काय मर्दुमकी हे गाजवतात हेच आपल्याला बघावं लागणार आहे. इतकं सोपं नाहीये. अर्थातच सगळे लोक आपण भाजप समर्थक अनेक जण नाराज झालेले होते मोदींवरती, मी मात्र त्यांची बाजू घेतली होती आणि त्याच्यामध्ये मी म्हटलेलं होतं की अजून सुद्धा बलुचिस्तान स्वतंत्र करण्याचा मार्ग खुला आहे, पख्तुनिस्तान खुला आहे, सगळे खुले आहेत मार्ग, नाउमेद बिलकुल होऊ नका असं मी सांगितलेलं होतं आणि अनयच्या चॅनेलवर सुद्धा मी सांगितलं होतं. तेव्हा त्या सगळ्या घटना आता घडतायत. या घटनेनंतर जेव्हा एकसंध पाकिस्तान ठेवणारी जी शक्ती होती ती त्यांची मिलिटरी होती, तिची क्रेडिबिलिटी आज शून्यावरती आलेली आहे. ही जी शुभवार्ता आहे ती जशी तुम्हाला आणि मला कळते तशी पाकिस्तानच्या जनतेपर्यंत ती पोचते. कशी पोचते मला माहिती नाही, त्यांच्याकडे अनेक सोशल मीडिया हे बहिष्कृत केले गेलेले आहेत, पण बातम्या पोचवण्याचं काही ना काहीतरी तंत्र मात्र जरूर आहे आणि ते तंत्र आज वापरलं जातंय. एक लक्षात ठेवा, भारतीय सैन्याचं जे मी टेक्नॉलॉजिकल सुप्रीमसी आपण एस्टॅब्लिश केली म्हणतो त्याच्यामध्ये आपण खुद्द अमेरिकेला सुद्धा हादरा दिलेला आहे. ही सर्वात मोठी बातमी आहे आजची.
मी कधी अशी कल्पना केली नव्हती. मला वाटतं 85-86 नंतर पाकिस्तानकडे अण्वस्त्र आहेत म्हणून बातम्या यायला सुरुवात झाली होती आणि त्यानंतरच दहशतवादाला सुरुवात झाली. ही गोष्ट विसरू नका. एकदा ते अस्त्र आपल्या हातात आहे म्हटल्यानंतर पाकिस्तान शेफारला आणि त्यांनी भारतामध्ये दहशतवादी पाठवायला 89-90च्या काळापासून सुरुवात केलेली होती. तोपर्यंत काश्मीर घाटीमध्ये दहशतवाद आलेला नव्हता. तेव्हा दहशतवादाचं मूळ कुठे आहे? आपण नेहमी चर्चा करत होतो, हा दहशतवाद संपणार कसा? तर त्याचं मूळ होतं की ते माझ्याकडे संरक्षण आहे, तू काय करतोस बघूया. ही जी गुर्मी होती, अरेरावी होती, तिला मोदींनी थेट आणून जमिनीवर पोचवलेला आहे. मित्रांनो, असा पंतप्रधान आपल्या भाग्याला लाभला ह्याच्यासाठी परमेश्वराची प्रार्थना करा, प्रार्थना करा. आणि एकच विनंती आहे, मोदी जो काही निर्णय जेव्हा केव्हा घेतात, परिस्थितीचा अंदाज त्यांना असतो. तुमच्या आणि माझ्या हिताचा, देशाच्या हिताचा निर्णय ते घेतात, तेव्हा सतत त्यांच्या निर्णयाच्या मागे उभे राहा, ही एक दुसरी विनंती आहे. आणि तोपर्यंत तुमच्या सैन्याने जो भीष्म पराक्रम करून दाखवलेला आहे आणि टेक्नॉलॉजिकल सुप्रीमसी भारताची संपूर्ण जगावरती एस्टॅब्लिश केलेली आहे, त्याबद्दल त्यांच्यावरती सुवर्ण फुलं उधळा. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जितक्या लोकांपर्यंत ही बातमी, सुवर्ण बातमी जी आहे ती पोहोचवता येईल तितकीच लवकरात लवकर पोहोचवा. नमस्कार.